समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
शिखराची गवयाला साथ येते. अशाच वेळी पंख फुटून आहे, कोणीतरी वाट बघते प्राणातून, म्हणून तर जाण्यात मजा आहे. कोणीतरी ऐकत असतं हृदयातून, म्हणून तर गाण्यात मजा आहे. धन्यवाद.
पलूस तालुक्यातील भिलवडी येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या secondary school and junior college भिलवडीचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध गीतकार, साहित्यिक प्राध्यापक प्रवीण दवणे हे होते. यावेळी बोलताना प्रवीण दवणे म्हणाले की, बोटांचे ओठ आणि ओठांचे बोट असा जमाना आला आहे. मोबाईल, गुगल नेमकं कळला नाही तर तो आपल्याला संपवून टाकेल. कुठल्याही क्षेत्रात जा, श्रमाशिवाय पर्याय नाही. रेडीमेड काही मिळत नाही. ध्यास, परिश्रम, वेळ यांचे नियोजन केल्यास यश निश्चितच मिळेल. अपेक्षित प्रश्नांची उत्तरे कागदावरचे मार्क मिळवून देतील, पण जीवनातल्या अनपेक्षित प्रश्नांची उत्तरे काळजावरची उत्तरे मिळवून देतील. आणि म्हणून शिक्षण केवळ कागदावरच राहिले तर ते शोषणच करेल, पण शिक्षण काळजापर्यंत आलं तर ते पोषण करेल. जीवनाला कलेचा स्पर्श झाला की जीवन सफल होते. जसे विद्यार्थ्यांची प्रगती पुस्तक असते, तसे शाळेचे उघडे प्रगती पुस्तके म्हणजेच स्नेहसंमेलने असतात. ज्याला आई कळली नाही त्याला शिक्षक कळणार नाहीत. मुलांना हयात असलेल्या लेखकांना पत्र लिहिण्यास सांगितले असता त्यांच्या कलाकृती कळू शकतात. ज्याच्या मेंदूला पंख फुटतात ते गुरुपदावर जातात. कलाकार जेव्हा उपासना करतात तेव्हा त्यांना कलावंतांचे अंकुर फुटतात. कलेचा स्पर्श झाला की व्यक्तिमत्व मिळते, त्याची रांगोळी होते, असे विचार प्रसिद्ध गीतकार, साहित्यिक प्राध्यापक प्रवीण दवणे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे होते. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय मोरे यांनी केले. अहवाल वाचन पर्यवेक्षक विनोद सावंत यांनी केले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते अंकुर या हस्तलिखिताचे प्रकाशन करण्यात आले. तसेच विविध स्पर्धा परीक्षा, खेळांमध्ये, त्याचबरोबर आदर्श व शैक्षणिक कार्यात पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सन्मान प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त अशोक चौगुले, संचालक महावीर वठारे, सौ अनघा चितळे, सचिव मानसिंग हाके, माजी संचालक जयंत केळकर, उपमुख्याध्यापक विजय तेली, सेवानिवृत्त शिक्षक HR Joshi, Shailaja Chaudhari, Malwadi गावच्या सरपंच सुरैया तांबोळी, पत्रकार, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शंकर बल्लाळ, अमृत पोद्दार यांनी केले, तर आभार DH Jagdale यांनी मानले.
पहिलाच आलोय. आयुष्य आणि खिचडी शिजल्याशिवाय अंगी लागत नाही, हे लक्षात घ्या.
शिजा आणि त्यासाठी सतत नवं नवं करा. आता 2024 साल संपलं आणि 2025 साल आलं. ऐका, तुमच्यापैकी 2-4 जणांनी तरी आणि शिक्षकांनी पण काहीतरी निश्चय केला असेल. पद्धत आहे, नवं वर्ष सुरू झालं की नवा निश्चय. पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, वर्ष नवं आलं पण तुम्ही नवे झालात का? तुम्ही जर जुनेच असाल तर वर्षाची संख्या बदलून हाती काही येणार नाही. तुम्ही ठरवा आज इथून जेव्हा जाल घरी तेव्हा तुम्ही ठरवा की बस मी काहीतरी निश्चय करून निघालोय, बस मी वेगळं काहीतरी करणार आहे, अधिक काम, अधिक कष्ट, अधिक अभ्यास, अधिक व्यायाम, अधिक योग, अधिक वाचन, अधिक चिंतन, पत्रलेखन, प्रवास हे करणार आहे. हे तुमच्यातले 10 जणांनी ठरवा ना. नाही ठरवलं असे जगाल, वयाचे वाढदिवस साजरे कराल, पण मनाच्या वाढदिवसाचं काय आहे? मनाचा वाढदिवस हाच वाढदिवस, कारण तो विकास दिवस असतो. केस पण वाढतात, केस पण वाढतात, पण केसाचा वाढदिवस नाही करत, कर्तृत्वाचा करतात. मी तुम्हाला विनंती करेन सगळ्या मुलींना आणि मुलांना, इतक्या अप्रतिम शाळेत तुम्ही आहात, काय सुरेख, इतकं मोकळं आणि छान मैदान आहे. तुमच्यासाठी वेळेची पर्वा न करता खिशातले पण पैसे टाकणारे शिक्षक आहेत, यांच्याकडून जर तुम्ही घडला नाही, अरे ऐका, इकडे लक्ष देऊन ऐका, जे आपले अध्यक्ष विश्वासराव चितळे आणि त्यांचं कुटुंब, मी एकदा तुम्हाला विनंती करेन, कॉलेजची मुलं आहेत, निदान त्यांनी तरी त्यांची एकदा मुलाखत घ्यावी, इंटरव्ह्यू. आत्ता मला सांगितलं, मी त्यांची मुलाखत 2 तास रंगवू शकेल आत्ता. का? कारण काय माहितीये? इतक्या मोठ्या प्रचंड जगव्यापी कर्तृत्वाला गवसणी घालणाऱ्या प्रचंड कार्याची निर्मिती झाली कशी? अडचणी कुठल्या आल्या? संकट आली का? तुमच्या पूर्वजांना अपमान सोसावा लागला का? कधी अपयश आलं का? तुम्ही यश कसं साजरं करता, तुम्ही अपयश कसं पचवता, यांच्याकडनं तुम्ही जाणवत नाही तर कल्पवृक्षाच्या सावलीत तुम्ही बसूनही तुम्ही झेंडूच्या सावलीतच वाढाल, हे मी तुम्हाला सांगतो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.